नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळाला आहे ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे ती आहे सावनेर. आवक आली 3300 क्विंटलची. किमान दर भेटला आहे 6700 रुपये, कमाल दर भेटत आहे 6725 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटत आहे 6725 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती. आवक आली 697 क्विंटलची. किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटलेले 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा जात आहे AKH 4 लांब स्टेपल. आवक आलेली 655 क्विंटलची. किमान दर भेटलेले 6000 रुपये, कमाल दर भेटलेले 6850 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले 6700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल. आवक आलेली 112 क्विंटलची. किमान दर भेटलेले 5830 रुपये, कमाल दर भेटलेले 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले 6415 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगाव मुंज जात आहे लोकल. आवक आलेली 116 क्विंटलची. किमान दर भेटले 6954 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले 7232 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड जात आहे लोकल. आवक आलेली 590 क्विंटलची. किमान दर भेटलेले 6500 रुपये, कमाल दर भेटलेले 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले 6800 रुपये. नंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल. आवक आलेली 1366 क्विंटलची. किमान दर भेटलेले 7000 रुपये, कमाल दर भेटलेले 7160 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे काटोल जात आहे लोकल. आवक आली 340 क्विंटलची. किमान दर भेटलेले 6800 रुपये, कमाल दर भेटलेले 6900 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले 6850 रुपये. नंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल. आवक आली 1200 क्विंटलची. किमान दर भेटलेले 6800 रुपये, कमाल दर भेटलेले 7105 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले 7050 रुपये. नंतरची बाजार समिती आहे सावनेर. आवक आलेली 2900 क्विंटलची. किमान दर भेटलेले 6700 रुपये, कमाल दर भेटलेले 6725 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले 6725 रुपये. नंतरची बाजार समिती आहे श्रीगोंदा जात आहे लोकल. आवक आली 242 क्विंटलची. किमान दर भेटलेले 6900 रुपये, कमाल दर भेटलेले 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे राळेगाव. आवक आली 4450 क्विंटलची. किमान दर भेटलेले 6500 रुपये, कमाल दर भेटलेले 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले 6900 रुपये. नंतरची बाजार समिती आहे भद्रावती. आवक आली 422 क्विंटलची. किमान दर भेटलेले 6800 रुपये, कमाल दर भेटलेले 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक आलेली 2472 क्विंटलची. किमान दर भेटलेले 6500 रुपये, कमाल दर भेटलेले 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वडवणी. आवक आलेली 70 क्विंटलची. किमान दर भेटलेले 7010 रुपये, कमाल दर भेटलेले 7071 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले 7050 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.